नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपले स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आज महत्त्वाचं बातमी तुम्हाला द्यायची होती की महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. कालपासून अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. अठरा तारखेला पडताळणी होईल, त्याची तपासणी, स्क्रुटिनी म्हणतो आपण त्याला, ती होईल. त्याच्यानंतर एकवीस तारखेपर्यंत अर्ज मागं घेण्याची मुदत राहणार आहे. सव्वीसला नावं जाहीर होतील. दोन तारखेला मतदान होईल, तीन तारखेला निकाल जाहीर होतो. जवळपास दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तर त्या निवडणुका जवळजवळ म्हणजे तीन वर्ष उशिरा होतात. तीन वर्ष झाले की निवडणुका ड्यू झालेल्या आहेत, पण त्या झालेल्या नाहीत. तर तीन वर्षानंतर म्हणजे पहिली जी निवडणूक झाली त्याच्यापासून साधारणतः सात ते आठ वर्षांनी पुन्हा निवडणुका लोकांना संधी मिळत आहे. त्याच्यामुळे खूप उत्सुकता आहे लोकांमध्ये. अनेक हौशे नवशे गवशे लोक उपस्थित आहेत, त्यांना निवडणुका लढवायच्या आहेत. तर आता निवडणुकामध्ये अजूनही मोठ्या नेत्यांनी सहभाग घेतलेला नाही. तर कारण नॉर्मली लोकसभा, विधानसभा या निवडणुकांमध्ये वरचे वरिष्ठ नेते सहभागी होतात, निर्णय घेतात. जे स्थानिक लोक निवडणुका असतात त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना संधी देण्याचा प्रयत्न असतो. कारण तिथं पण युती केली तर मग ठराविक लोकांना स मत निवडणुकीला उभी राहायची संधी मिळते. त्याच्यामुळे नॉर्मली युती जरी असली तरी स्थानिक निवडणुकाच्या वेळेस जो तो आपल्या स्वबळावर लढण्याची भाषा करत असतो आणि तशी भाषा प्रत्येक पक्षाने सुरू केली की आम्ही स्वबळावर लढायचं. काँग्रेसने जाहीर केलं आम्ही सर्व जागा स्वबळावर लढणार आहोत. <clears throat> Ajit पवारांनी जाहीर केलं आम्ही जिथं युती होईल तिथं होईल, नाही तर बाकी स्वबळावर लढवू. प्रत्येकजण आपलं करतं. आता नॉर्मली भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हे दोघं एकत्र लढतील असा अंदाज आहे.
दुसरं जो भाग आहे तो भाजप आणि एकनाथ शिंदे यांचा गट, हे दोघं एकत्र निवडणुका लढतील असं वाटतं. तिसरा जो आहे अजित पवार स्वतंत्र लढतील, कारण अजित पवारांच्या ग्रामीण भागामध्ये पकड चांगली आहे. पुणे, मुंबई, ठाणे वगैरे भागामध्ये जे आहे जरी त्यांची पकड कमी असली तर नॉर्मली ग्रामीण भागातल्या ज्या नगरपंचायत, नगर परिषदा आहेत तिथं त्यांची पकड चांगली आहे. त्याच्यामुळे ते वेगळे लढतील, कारण त्यांना काँग्रेसजवळ करणार नाही आणि भाजपच्या लोकांवर त्यांचे लोक लढायला तयार नसतात. आणि चौथा जो आहे गट म्हणजे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे, हे दोघं एकत्र मिळून सगळ्या निवडणुका लढतील असं वाटतं. आता प्रत्येकाला स्वबळाची बढाई आहे. स्थानिक लोकांना काय असतं की साधा नगरसेवक पण असतो, पण त्याला असं वाटतं सगळं शहर जिल्हा मला ओळखतो, त्याच्यामुळं आम्ही स्वबळावर लढू, आम्ही स्वबळावर लढू असं प्रत्येकाला वाटतं. स्थानिक नेतृत्वाला संधी मिळावी, कारण हीच लोकं पुढं विधानसभा लोकसभेचं काम करत असतात, त्याच्यामुळे त्यांना नाराज करून चालत नाही. तुला उभं राहायचं बाबा राहा, निवडून आला चांगलं, नाही आला तरी काही वाईट वाटून घेऊ नको. त्याच्यामुळे त्याला लढण्याची संधी देणं हे प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाचं काम असतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी युती होणार नाही. बऱ्याच ठिकाणी नॉर्मली महानगरपालिकेमध्ये सगळीकडे युती होईल, पण नगरपालिका नगरपंचायतीमध्ये मी सांगितले त्याप्रमाणे चार गट एकमेकाशी लढतील. आता या लढाईमध्ये नक्की होणार काय नाही का, वातावरण काय महाराष्ट्रामध्ये हे तुम्हाला मला समजून सांगायचं होतं. <clears throat> लोकसभेला की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं, पण विधान परिषदेमध्ये त्यांना पार झोपून टाकलं भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटाने भेटलं. पण याच्यामध्ये मोठा वाटा भाजपचा होता. त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींची जी इमेज आहे त्या इमेजमुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना संजीवनी मिळाली आणि त्यांच्या पण जागा भरपूर निवडून आल्या. त्यांना भाजपच्या मदत झाल्यामुळेच हे शक्य झालं. राष्ट्रवादी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ही मदत केलेली आहे आणि त्याच्यामुळे भाजपला हे यश शक्य झालेलं आहे. नाईलाजाने का होईना त्यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा प्रचारसुद्धा केला. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या सत्तावन्न जागा आल्या, अजित पवारांच्या चाळीस का एक्केचाळीस जागा आल्या, भाजपच्या एकशे बत्तीस जागा आल्यात. त्याच्यामुळं महाविकास आघाडी पूर्ण धुवून टाकली. तर ते वातावरण आजही शाबूत आहे.
कारण लाडक्या बहिणींना दर महिन्याला पैसे येतात आहे. मध्ये पावसामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं तरी त्यांना सरकारने मदतीचा हात दिलेला आहे. या निवडणुका होईपर्यंत प्रत्येकाच्या खात्यात पैसे जातील, त्याच्यामुळे त्यांची नाराजी पण कमी होईल आणि लोकांना समजतं याच्यामध्ये सरकारचा काय हात नाही, पाऊस पडला जास्त त्याच्यावर. आपल्याकडे एक खासदार आहेत की त्यांनी सांगितलं की सरकारमुळेच हा जास्त पाऊस पडला, पण सामान्य शेतकरी हुशार असतो, तो काही अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. तर त्यांना बहुतांशी जनतेला कोणती तक्रार नाही आहे. भारता महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे हे युतीला म्हणजे भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या युतीला फार झालेलं आहे. त्याच्यामुळे मग निवडणुका झाल्या तर काय सदरत येईल, तर साधारणतः पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांची युती ही सत्ता जिंकेल. म्हणजे नगरपालिका नगरपंचायतीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ठिकाणी या दोघांची सत्ता येईल. पंचवीस टक्के जे आहेत ते अजित पवार गटाला मिळतील असा अंदाज आहे. कारण अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस जरी पूर्वी शरद पवारांचं वजन तरी तिथले नेते प्रबळ आहेत, त्यांचा लोकांशी संपर्क आहे. आजही ग्रामीण भागामध्ये अजित पवार गटाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं बहुमत मिळू शकतं. त्याच्यामुळे साधारणतः पंचवीस टक्के जागांवर अजित पवारांची सत्ता येऊ शकते. दहा टक्के ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार पक्षाची होते, कारण त्यांची सगळ्यात ताकद कमी झालेली आहे. लोक त्यांच्याबद्दल नाराज आहेत. राहुल गांधीच्या बडबडीमुळे लोक बोलत जरी नसले तरी नॉर्मली काँग्रेसच्या बाबतीमध्ये लोकांची निराशा झालेली आहे. शरद पवार पक्षाचे सगळे मोठे नेते अजित पवारांकडे गेल्यामुळं शरद पवारांची ताकद कमी झालेली आहे. काही तरुण मुलं, काही वयस्कर त्यांचे जरी अजून मागं उभे राहिले तरी अजित पवारांच्या ताकदीपुढं त्यांची ताकद कमी पडेल. आणि पंधरा ठिकाणी शिवसेना आणि मनसे यांची सत्ता, आता मनसेचं तसं फारसं प्राबल्य नाही आहे कुठल्या महाराष्ट्रामध्ये, थोडं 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 लोक त्यांचे आहेत, पण शिवसेनेला त्यांची थोडीशी मदत झाल्या, टेकू मिळाल्यामुळं शिवसेना जी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, तर त्यातला बहुमत पंधरा ठिकाणी जाऊ बहुमत मिळू शकतं. कारण आजही लोक बाळासाहेब ठाकरेंच्या नावाला जागून उद्धव ठाकरेंना मतदान करतात. तर एकंदर परिस्थिती ही अशी आहे.
आता नगराध्यक्षांच्या निवडणुका ते डायरेक्ट आहेत, त्याच्यामुळे बहुतांशी पंच्याहत्तर ठिकाणी भाजपचेच नगराध्यक्ष निवडून येतील. म्हणजे नगरपालिकेत सत्ता शिवसेनेची, उद्धव बाळासाहेब ठाकरे, पण नगराध्यक्ष मात्र भाजपच, अशी परिस्थिती होऊ शकते. कारण नगराध्यक्ष निवडताना संपूर्ण शहराचं मतदान घेतलं जातं आणि त्यावेळेस माणूस व्यक्ती किती चांगली हे पाहिलं जातं. नगर वार्डातल्या निवडणुका करताना आपला संबंध किती आहे, नातेसंबंध आहे का हे पाहिलं जातं. त्याच्यामुळं नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भाजप मोठ्या प्रमाणात बाजी मारेल, त्याच्या खालोखाल एकनाथ शिंदे बाजी मारतील. आणि जरी पन्नास टक्के बहुमत नगरपालिका भाजपला मिळालं तरी उरलेले आणखी पंचवीस टक्के नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये त्यांना जास्त मिळू शकतं. त्याच्यामुळं भाजप आणि एकनाथ शिंदे यांची या निवडणुकामध्ये सगळ्यात जास्त फायदेशीर होईल असा माझा अंदाज आहे. त्याच्या खालोखाल अजित पवारांचा फायदा राहील आणि मग सगळ्यात शेवटी शरद पवार आणि काँग्रेसचा राहील. आज माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं तुमच्या कॉमेंट्समध्ये तुम्ही जरूर कळवा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. रामकृष्ण.